हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही? Welcome to my channel. मी दीपा, ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. चला तर आपल्या घरच्या गृहिणींना म्हणजे सर्वांनाच पडणारा प्रश्न म्हणजे आज भाजी काय करायची. भाजीला नसेल तर खूप सारं टेन्शन असतं, भाजीला काय करायचं, कारण एकाची आवड वेगळी असते तर दुसऱ्याला दुसरंच काहीतरी आवडतं. त्यामुळे सर्वांची आवड घेऊन एखादी भाजी करणं म्हणजे फारच मोठा प्रश्न. त्यासाठी मग मी काय केलं आहे, दोन मोठे कांदे इथं मी बारीक चॉप करून घेतलेले आहे. उभे कांदे घेतले होते मी. तिघी कांद्यांना मी उभा असा कापून घेतलेला आहे. नंतर एक कढाई घेतलेली आहे. या कढाईमध्ये मी तळण तळलं होतं म्हणून मी बाकीचं तेल काढून घेतलं आणि थोडं तेल राहू दिलं आणि त्याच कढाईमध्ये जिरे मोहरीची आणि लसूणची फोडणी देऊन घेतली. लसूणचा खूप सुंदर असा फोडणीमध्ये वास येतो आणि एक्स्ट्रा कुठलीही वस्तू टाकणार नाही, नाही तर मी टमाटे टाकणार आहे फक्त कांद्यांपासून. आणि खायला इतकी टेस्टी लागते नाही भाजी, तुम्ही गरम गरम चपाती आणि भाकरीबरोबर तर खूपच मस्त लागते. लसूणच्या फोडणीमध्ये कांदे टाकून घ्यायचे आहे. कांदे असं मस्त दहा ते वीस टक्के त्याला मी तर तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्हाला माहिती आहे का, आमच्याकडे जेव्हा भाजीला काही नसतं सर्वात जास्त आमच्याकडे दोनच आयटम बनतात, एक पिठलं आणि एक वड्याची भाजी. हप्त्यातून दोन वेळा तरी हे आयटम बनतात म्हणजेच बनतातच आमच्याकडे. ते खाऊनही कधी कधी खूप कंटाळा येतो. नंतर मी ते एक लाल मिरची घेतलेली आहे, त्याचे तुकडे करून टाकून घेतलेले आहेत. नंतर मी ते एक चमच्यावर इथे बडीशोप घेतलेली आहे. बडीशोपची टेस्ट खूप छान लागते, जेव्हा दाताखाली येते ना तेव्हा भाजीची टेस्ट अजून वाढते. नंतर मी ते एक चमचा धने पावडर टाकून घेतलेली आहे. धने पावडर पण छान मिक्स करून घ्यायची आहे. नंतर एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद टाकलेला आहे आणि परत अर्धा चमचा इथं काळा मसाला टाकलेला आहे. काळा मसाला तर आम्ही नेहमी भा त्या भाजीला वापरतोच, कारण काळा मसाला जर नसला ना तर आमच्या भाजीची टेस्टच आम्हाला येत नाही. तेलामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं आहे, कारण मसाले पण तेलामध्ये भाजले गेले पाहिजे म्हणून मी कांद्यांबरोबर लगेच मसाले टाकून घेतलेले आहेत. कांदे अजून खमंग असे व्हावे म्हणून मी तर लगेच चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. मी भाजी पूर्ण भाजीचं मीठ आहे ना मी इथंच टाकून घेतलं होतं, कारण मिठामुळे त्याचा खूप असा खमंग आणि चमचमीत अशी ही भाजी तयार होते. आणि इथं परत गॅस बंद करायचा आहे. आणि इथं एवढी एक वाटीभर मी ते दही घेतलेली आहे, घरचं दही आहे. आणि दही टाकल्यावरती मिक्स करून घ्यायचं आहे. आणि परत एक वर चमचाभर इथे मी दुधाची साय पण टाकली होती. आपली जी दुधाची रेग्युलर साय असते ती टाकून घ्यायची आहे. ते परत मिक्स करायचं आहे. ते छान मिक्स झालं की लगेच इथं गॅस चालू करायचा आहे. गॅस चालू केला की लगेच इथं अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपलं दही फुटणार नाही भाजीमध्ये. वाटीने दही घेतली होती ना त्याच वाटीभर मी ते पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही टाकू शकता. तुम्ही किती लोकांसाठी किंवा किती कांदे वापरून भाजी बनवताय बस. आणि एवढंच सामग्रीपासून ही भाजी सुंदर भाजी तयार होते. कुठलीही जास्त एक्स्ट्रा वस्तूंची गरज अजिबात लागत नाही. आणि वास तर इतका छान येतो आहे ना, पूर्ण घरामध्ये वास पसरला आहे. आणि भाजीला अजून थोडासा कलरफुल बनवण्यासाठी मी तर दोन्ही ना फिकेवाल्या लाल मिरची घेतलेली आहे आणि असं हाताने तोडून घेतलेलं आहे. इथे मी दोन मिरची घेतलेल्या आहेत. आणि भाजीला थोडी उकळी आली की लगेच मी ती थोडी कसुरी मेथी तव्यावरती भाजून घेतली होती आणि हाताने चोळून अशी छान पसरवून घेतली. मस्त अशा भाजीला उकळी येऊ द्यायची आहे, तर मीठ टाकायची गरज नाही, कारण मीठ आधीच टाकलं होतं. आणि बघा किती सुंदर असा कलर आणि बघताच कसं तोंडाला पाणी सुटतंय नाही का, बरोबर? तुमच्याकडे भाजीला का कधी काही नसलं तर तुम्ही काय करता बरं, हे मला कमेंट करून नक्की सांगा. मागच्या वेळेस मी भाजीला काही नसतं तेव्हा जी भाजीची रेसिपी पोस्ट केली होती तिला खूप सारे मला व्ह्यूज आणि लाईक्स पण भेटले, खूप सारं प्रेम भेटलं. तसंच या व्हिडिओला पण तुम्ही नक्कीच सपोर्ट करा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा बरं आजची रेसिपी कशी वाटली. तुम्हाला माझ्या रेसिपीजबद्दल काहीतरी सांगायचं असेल किंवा काही चुकी झालेली असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर मग आता भाजीला बघून आता माझ्या तोंडाला खूप पाणी सुटले, आता माझ्याने काही भुके राहणार नाही. चला तर मग मी घेते जेवायला, तुम्ही पण मस्त खा आणि एन्जॉय करा. चला तर मग भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.